अमेरिकेचं सर्वात खतरनाक समजलं जाणारं F thirty five stealth fighter विमान म्हणजे डायरेक्ट गोळी. कुठलाच शत्रू देश अमेरिकेकडं वाकड्या डोळ्यांना डोकावून पाहत नाही. त्याची जी काही निरनिराळी कारणं सांगता येतील त्यापैकीच हे एक कारण या फायटर विमानाचं. अर्थात हे विमान अमेरिकेत त्यांच्या संशोधकांनी विकसित केलं, त्यामुळे त्याची नक्कल करणं आजवर कुणाला जमलं देखील नाही आणि त्यांनी या फायटर विमानाचं तंत्रज्ञान कुणाच्या हाताला लागून देखील दिलं नाही. पण मोदी आणि donald trump अमेरिकेत भेटले, दोघांच्यात अनेक महत्वाचे करार झाले. याच वेळेस ट्रम्प यांनी थेट हेच F thirty five stealth fighter विमान भारताला विकत घेण्याची ऑफर दिली. तेव्हापासूनच भारताचं जगावर राज्य येणार, भारताला पाकिस्तान भिवून राहणार, मोदींचा सुपर मास्टर स्ट्रोक अशा अनेक शब्दांनी कौतुकाचे वर्षाव केले जातात. पण जेव्हा तुम्ही या विमानाची नीट माहिती घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ट्रम्प यांच्याकडून सपशेल गंडवागंडवीचा कार्यक्रम सुरू झालाय. donald trump स्वतःच्या स्वार्थासाठी अतिशय चीप क्वालिटीचं पण तरी महागडं असणारं फायटर विमान भारताच्या गळ्यात बांधत असल्याची चर्चा सुरू झाली. म्हणूनच खरंच ट्रम्प भारतात येऊ पाहणारे हे F thirty five stealth fighter विमान नेमकं आहे तरी काय? या विमानाचं प्लस मायनस पॉईंट नेमके काय आहेत? रशियाच्या विमानापेक्षा अमेरिकेचं हे फायटर विमान खरेदी करणं भारताच्या तोट्याचं सोडाच पण धोक्याचं देखील कसं आहे? सगळं व्यवस्थित, सुटसुटीत आणि मुद्देसूद सांगतोय आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump आणि पंतप्रधान narendra modi यांची दोस्ती सर्वांनाच माहीत असणार आहे. म्हणूनच जेव्हा मोदी अमेरिका दौऱ्यावर आले तेव्हा भारताच्या वाट्याला या दौऱ्यातून काहीतरी मिळणार हे बोललं जात होतं. झालं देखील तसंच. अमेरिका भारताला एफ थर्टी फाय लढाऊ विमान देणार असल्याची घोषणा donald trump यांनी केली आणि सगळ्या जगाच्या नजरा भारताकडे वळल्या. अमेरिकेचं F thirty five Lightning two असं या फायटर विमानाचं नाव. जमीन, पाणी आणि हवा अशा तिन्ही ठिकाणी लढण्यासाठी सक्षम असणाऱ्या या विमानाला जगभरातील शक्तिशाली फायटर जेटपैकी एक आहे. Lockheed Martin यांनी बनवलेलं हे विमान आधुनिक टेक्नॉलॉजीच्या पाचव्या पिढीतील फायटर जेट आहे. कोणत्याही शत्रू राष्ट्राचं रडार या विमानाला पकडू शकत नाही. यामुळं हे विमान शत्रू राष्ट्राच्या सुरक्षित भागात देखील घुसू शकतं. अमेरिका, नाटो आणि इतर काही महत्वाच्या देशांसाठी सुद्धा हे फायटर विमान अगदी महत्वाचं ठरलंय. पण या विमानाचा जेवढा देखावा केला जातोय ते सगळं खोटं असून या विमानात अनेक फॉल्ट्स आहेत, ज्यामुळे भारताचं मोठं नुकसान होऊ शकतं असं देखील आता बोललं जाऊ लागलं. अमेरिकेचं हे एफ थर्टी फाय फायटर विमान धोकादायक असल्याचं स्वतः स्पेस एक्सच्या एलन मस्क यांनी म्हटलं होतं. अगदी वाईट बोलायचं झालं तर त्यांनी या विमानाला महागडा असणारा भंगार विमान अशी उपमा दिली होती. अनेक संशोधक, डिफेन्समधील अधिकारी आणि अभ्यासक देखील या विमानात बरेच फॉल्ट असल्याचं सांगत असतात. अर्थात त्यामागं मागच्या काही वर्षात घडलेल्या घडामोडी देखील जबाबदार आहेत. अगदी पंधरा दिवसांपूर्वी अलास्कामध्ये हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं होतं. दोन हजार अठरा पासून जवळपास एफ थर्टी फाय फायटर विमानाचे तब्बल बारा वेळा अपघात झाले.
या विमानात एवढ्या त्रुटी आहेत की दुरुस्त करून भारत मोकळा होईल अशी देखील कुत्सितपणे चर्चा यावर होऊ लागली. एफ थर्टी फाय या विमानानं दोन हजार सात मध्ये पहिल्यांदा उड्डाण केलं होतं. खरं तर या विमानाच्या डिझाईनमध्येच मोठा प्रॉब्लेम असल्याचं शास्त्रज्ञ सांगतात. इतर विमानांपेक्षा वजनानं जड असल्यानं आणि त्याची जटिलता या विमानाची प्रमुख समस्या असल्याचं देखील बोललं जातं. विमानातील अनेक महत्त्वाच्या सिस्टीम सतत बिघडत असतात. हे विमान चालवण्यासाठी अनेक डेटा तपासून पाहावा लागतो, त्यामुळे या विमानाचे पायलट देखील थकून जातात. दोन हजार वीस मध्ये एअरबसच्या धावपट्टीवर उतरताना हे विमान कोसळलं होतं. खरं तर अमेरिकेच्या संरक्षण खात्याचा प्रमुख मुख्यालय असणाऱ्या पेंटागॉननं या विमानाला अतिशय खराब वर्गात म्हणजेच कॅटेगरीत टाकलं होतं. या विमानाच्या ऑपरेशनल क्षमता कमी असल्याचं अमेरिकन संरक्षण खात्याचं म्हणणं आहे. सर्वात धक्कादायक गोष्ट अशी की अमेरिकन सरकारच्या उत्तरदायित्व विभागानं सुद्धा एफ थर्टी फायची निम्म्याहून अधिक विमानं टेक ऑफच्या लायक नसल्याचा रिपोर्ट दिला होता. आणि एकदा का या फायटर विमानात जर का बिघाड झाला तर स्वतः अमेरिकेला ते दुरुस्त करायला तब्बल एकशे बहात्तर दिवस लागतात. त्यामुळे अमेरिकेकडून हे फायटर विमान घेणं म्हणजे हत्ती पोचण्याचा कार्यक्रम असल्याचं आता संरक्षण विषयक अधिकारी सांगतात. फ्रान्सकडून भारताला मिळालेलं राफेल विमान हे फोर पॉईंट फाईव्ह जनरेशनचं आहे. यापेक्षा अमेरिकेचं हे विमान हे थोडं ॲडव्हान्स आहे, यात शंका असण्याचं कारण नाही. पण राफेल हे एफ थर्टी फाय पेक्षा अधिक लवचिक असल्याचं बोललं जातं. एफ थर्टी फाय या विमानाची किंमत तब्बल आठ ते पंधरा कोटी डॉलर म्हणजेच सातशे ते नऊशे कोटींच्या घरात आहे. हे विमान इतर फायटर जेटपेक्षा तब्बल दुपटीनं महाग आहे. त्यामुळे या विमानाची खरंच भारताला गरज आहे का? एका फायटर जेटसाठी इतका खर्च करणं परवडणार आहे का, असा सवालही आता उपस्थित केला जाऊ लागला. donald trump यांनी भारताला शस्त्र विकण्यास कधीच मागे पुढे पाहिलं नाहीये. शस्त्र विकून त्यांना पैसा कमवायचा हे त्यांचं धोरण आधीपासूनच क्लिअर आहे. अमेरिका जरी भारताला एफ थर्टी फाय लढाऊ विमान विकण्यासाठीच आग्रही असली तर दुसरीकडे भारताचा सर्वात जवळचा मित्र असलेल्या रशियाची सुद्धा इच्छा आहे की भारतानं त्यांच्याकडून stealth fighter jet S U सत्तावन्न खरेदी करावं. यासाठी रशियानं भारताला अनेक प्रकारचे डिस्काउंट्स आणि ऑफर दिल्यात, ज्यामध्ये टेक्नॉलॉजी ट्रान्सफर पासून ते भारताला एकत्रित प्रोडक्शन करण्याची तयारी दाखवली. भारताची तयारी असेल तर आम्ही या वर्षापासूनच भारतात एस यू सत्तावन्नचं उत्पादन सुरू करू शकतो असं कंपनीचे रोसोबोरोन एक्सपोर्टनं म्हटलंय. दुसरीकडे अमेरिकन शस्त्र अनेक अटी आणि शर्तींसह येत असल्यानं म्हणजेच टर्म आणि कंडिशन येत असल्यामुळे भारताला हे फायटर जेट वापरताना बऱ्याच मर्यादा देखील येणार आहेत. भारत बऱ्याच काळापासून रशियन शस्त्र वापरतोय. भारताकडे आजही साठ टक्क्यांहून अधिक रशियन शस्त्र आहेत. त्यामुळे ट्रम्पकडून लढाऊ विमान घेण्याचा निर्णय भारत सरकारला नक्कीच सोपा असणार नाहीये. एकीकडे रशिया त्यांच्याकडील एस यू सत्तावन्नच्या खरेदीवर भारताला मोठमोठ्या ऑफर देत असताना ट्रम्प यांची भूमिका मात्र अमेरिकेच्याच फायद्याची राहिली आहे. भारताच्या फायद्याचं यात काही दिसत नाहीये.
रशियाप्रमाणे अमेरिका ही भारताला टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करेल का यावर आधीपासून शंका आहे. याशिवाय ट्रम्प इतर कोणत्याही देशात अमेरिकन शस्त्रास्त्रांच्या प्रोडक्शनच्या विरोधात आहे. त्यामुळं भारताला एफ थर्टी फाय लढाऊ विमान खरेदी करून म्हणावा तसा फायदा होण्याची शक्यता अजिबात नाही. ट्रम्प यांचं आजवरचं धोरण बघितलं तर त्यांना अमेरिकेला मोठं करायचंय, मेक अमेरिका ग्रेट अगेन हा त्यांचा नारा सर्व इरादे स्पष्ट करतोय. त्यामुळे आपली आर्थिक ताकद वाढवण्यासाठी ते एफ थर्टी फाय सारखं जवळपास पासष्ट त्रुटी असलेलं लढाऊ विमान भारताच्या गळ्यात मारण्याचा प्रयत्न करतायत. बाकी तुम्हाला काय वाटतं, भारतानं अमेरिकेचं एफ थर्टी फाय लढाऊ विमान खरेदी करावं का की रशियाकडून एस यू सत्तावन्न विकत घ्यावं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.